आदरणीय पंतप्रधान मोदीजी, आपल्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आपल्या नेतृत्वाखाली देशाने प्रगतीच्या अनेक नव्या दिशा शोधल्या आहेत आणि भारताचा विकास मोठ्या प्रमाणात घडवला आहे. आपल्या दूरदृष्टीने आणि कठोर परिश्रमाने देशाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आपण मोलाचे योगदान दिले आहे. आपल्या डिजिटल इंडिया उपक्रमाने भारताला डिजिटल क्रांतीच्या दिशेने पुढे नेले आहे. ग्रामीण भागात इंटरनेटचा प्रसार करून देशाच्या सर्व घटकांना डिजिटली सक्षम करण्याचे आपले स्वप्न साकार झाले आहे. मेक इन इंडिया योजनेमुळे देशातील उत्पादन क्षेत्रात रोजगाराच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत आणि भारताने आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली ओळख निर्माण केली आहे. आपल्या स्वच्छ भारत अभियानाने संपूर्ण देशभरात स्वच्छतेची चळवळ निर्माण केली आणि लोकांना स्वच्छता आणि स्वच्छ जीवनशैलीचे महत्त्व पटवून दिले. आपल्या आयुष्मान भारत योजनेमुळे कोट्यावधी गरीब नागरिकांना मोफत आरोग्य सेवा मिळाली, ज्यामुळे देशातील आरोग्य व्यवस्थेत मोठा बदल घडून आला. मुली आणि महिलांसाठी आपण राबवलेल्या योजनांमुळे त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडले आहेत. महिलांना स्वाभिमान आणि अधिकारिता देण्यासाठी Lakhpati didi yojana सुरू केली. महिलांना संसदेत 33% आरक्षण सुनिश्चित करून निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेतले. 3 तलाक बंदीने मुस्लिम महिलांना न्याय मिळवून दिला, ज्यामुळे त्यांचे आयुष्य अधिक सुरक्षित आणि स्वाभिमानी झाले आहे. आपण राबवलेल्या प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना अंतर्गत गर्भवती महिलांना आर्थिक मदत दिली जात आहे. sukanya samriddhi yojana मुलींच्या शिक्षणासाठी आणि भविष्यासाठी आर्थिक सुरक्षेचे साधन उपलब्ध करून देते. आपल्या या स्मार्ट सिटी मिशन आणि ata amrit yojana यासारख्या योजनांनी शहर आणि ग्रामीण पायाभूत सुविधा मजबूत केल्या, ज्यामुळे जनतेच्या जीवनशैलीत सुधारणा झाली.
GST सारख्या कर सुधारणांनी देशाच्या आर्थिक व्यवस्थेला चालना मिळाली. आपल्या या सर्व कार्याबद्दल मनःपूर्वक आभार आणि आपणास पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.